नमस्कार मित्रांनो, काल धुतल्यामुळे आज किती पांढरा शुभ्र वाटतंय हिऱ्या. म्हणजे तो डाग रात्री तो शेणावर बसला होता, त्याच्यामुळे थोडे डाग लागले त्याला खालून पोटाला, पण आता किती पांढरा शुभ्र वाटतंय. हा आणि थांब धर, हा खा. आता तोंडात बसणार नाही एवढा घास घेईल तो पहिला घास, त्याची सवयच आहे ती. पाय कुठे हिरे. चला आता आलो मी ज्वारीच्या शेतात, इथं पाणी बघायला, ज्वारी भिजवायची चालू आहे. दार बघायला आलतो एकदा, खिल्लेरीची जागा बदलली, ह्या झाडाच्या पलीकडल्या बाजून होती, तर तिला इथं बांधले गवत खायला. जोपर्यंत इकडं दार येतं म्हणजे आजच्या दिवसाची लाईट आहे, तर खिल्लेरीला आणलं होतं इकडं चारायला, तर तिला बांधले तिथं. उद्यापासून परत रात्रीची लाईट, म्हणजे आज रात्रीची येईल लाईट. आज हिऱ्याला खालच्या गोट्यात आणलं बरं का, लाईट गेली त्याच्यामुळे मी घरी आलो होतो. तिकडं बांधलं त्याला राणीच्या जागेवर गव्हाणीला. घाबरत नाही काय नाही हं, गव्हाणीला आज पहिल्या दिवशी बांधलं तरी. हरण्या मोत्या काल बांधाच टायमाला पळून गेला होता बरं का ह्यो, मग आज लवकरच बांधून ठेवले त्याला. आणि दिवसभर सावली पण राहते त्याला, तिकडं मटक्यात पाणी ठेवलं त्याला. आणि आता मी मुरघासाचे कॅरेट भरतो, ह्या बॅगमध्ये आलो आहे आणि इथं भरतो मुरघासाचे कॅरेट, मुरघास टाकायचा गायांना आणि बैलांना खायला. मित्रांनो आता 2:30 वाजलेत, 2:30 वाजता एक सारा भिजलाय, ज्वारीचा एक सारा कडीपर्यंत भिजत गेलाय. आता दुसऱ्या साऱ्यावर पाणी लावलंय. पाणी आता मी दोन भागात लावलंय. दुसऱ्या साऱ्यावर अर्धं पाणी तिकडल्या बाजूने घेतलंय एका साऱ्यात आणि अर्धं पाणी दुसऱ्या बाजूने घेतलंय. तर हे पाणी असं दुसऱ्या साऱ्यात लावून दिलंय, म्हणजे दोन वेगवेगळ्या साऱ्यात पाणी लावलंय. हे पाणी काय होतं, एका बाजूने रस्ता करतं आणि दोन्ही पाणी एका साऱ्यात पण येऊ शकते, नाहीतर वेगवेगळ्या साऱ्यात पण भिजू शकते. आता मला जायचं जेवण करायला, 2:30 वाजलेत, तर मी घरी जाईपर्यंत 3 वाजतील. तर 3 वाजेपर्यंत मग परत 4 वाजता वापस यायचं, मग बघायचं कुठं भिजले काय. फक्त आजच्या दिवस रात्रीची लाईट आहे, परत मग रविवारपासून, उद्या रविवार, रविवारपासून परत मग रात्रीची लाईट यायला चालू होणार. मग रात्रीचं भिजवायचं आणि दिवसा भिजवायला कसं सोपं जातं आणि रात्रीचं थोडंसं अवघड राहतं, पण भिजवायचं काय करायचं. आणि तुम्हाला सांगतो, पुढच्या हप्त्यात नक्की आमच्या गावाकडं अफवा येणारच. मग म्हणजे मागच्या 2-3 वर्षाचा अनुभव असा आहे ना की आमच्या भागात एक 8-10 किलोमीटरवरती बिबट्या आला आहे किंवा फॉरेस्ट विभाग आला आहे, बिबट्याचे पंजे आढळलेत किंवा कोणाचं वासरू खाल्लं आहे, कुठल्या माणसाला बिबट्या दिसलं आहे, असं नक्की होणारच. म्हणजे सहसा आपल्या भागात बिबटे नसतात बरं का, पण दाऱ्याच्या टायमिंगला ही अफवा नक्की येतेच. अफवा येते का बिबट्याच्या सीझनमध्ये इकडे येतो काय माहीत नाही, परंतु बातमी तरी येतेच नक्की की कुठंतरी व्हिडिओ येणार, बिबट्या दिसला आहे, बिबट्याचे पंजे दिसले, फॉरेस्ट विभाग आलं आहे की हे पंजे बिबट्याचेच आहेत, डिक्लेअर करणार. मग आणि <laughs> नेमकं लाईट रात्रीची असणार, ही गोष्ट होतेच. पण तरी पण मग डेअरिंग करून एवढी ज्वारी तर भिजून घ्यावंच लागेल. एवढी म्हणजे जे जे काही पीक पाण्याला आले असेल ना, तर तेवढं पीक तर भिजवावंच लागेल रात्रीचं. फक्त हा एक वर्ष ना तर अफवा आली होती की बिबट्या आलाय, दिसलाय वगैरे, अशी अफवा होत्या. तर त्यावेळेस रात्रीचं भिजवायचं टाळायचं होतं. पण ह्या वर्षी तर भिजवावंच लागेल रात्रीचं पण, कारण की ज्वारी आधीच लय पाण्याला आली, लाईट पण रात्रीची असते, म्हणजे एक हप्ता रात्रीची असते, एक हप्ता दिवसाची असते. आता बघा दुपारचे 2:30 वाजलेत ना, ज्वारी कशी सुकून गेली, म्हणजे एवढी फ्रेश नाही, पान असे खाली पडले ज्वारीचे. मग त्याच्यामुळे ज्वारी भिजवायची. चला रात्रीचा बिबट्या येऊ नाही तर काय येऊ, ही ज्वारी तर मी या हप्त्यात भिजून घेणार आहे, कारण मला पाठच झालं आहे की ह्या दाऱ्याच्या टायमिंगमध्ये बिबट्याची अफवा येतेच. अफवा येते की बिबट्या येतो माहीत नाही. म्हणजे पुण्याच्या साईडला नगरमध्ये, पुण्यामध्ये तर बिबटे आहेतच, आपल्या भागात शक्यतो बिबटे नसतात. पण बघू आता काय होते काय नाही. तर बघा मागच्या हप्त्यात आपण ही ज्वारी डुबून घेतली ना, तर दोन्ही लाईनच्या मध्ये डुबं चलत होतं, तर तिथलं गवत हे बघा, हे छोटालं गवत लगेच वाळून गेलं. जिथून डुबं गेले ना तर हे छोटालं गवत लगेच वाळून गेलं. पण जिथं डुबं लागलं नाही, म्हणजे जमिनीत बुडाली नाही डुब्याची पास किंवा राहिलं किंवा ज्वारीच्या लाईनमध्ये, हे बघा ही ज्वारीची लाईन आहे ना, तर इथं हे बघा हे तण तसंच राहिले आणि ह्या दोन्ही लाईनच्या मध्ये ज्वारीच्या पूर्ण गवत निघून गेले. आणि जिथं गवत राहिले ना, म्हणजे जिथं डुबं लागलं नाही, पाच जमिनीत बुडली नाही, तिथं हे बघा असं गवत राहिले किंवा ह्या ज्वारीच्या लाईनचं गवत आहे हे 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 सगळं. आणि जिथं लागली पास तिथं गवत निघले. आणि ही सोयाबीन उगवलेली, सोयाबीन काढताना काय काय बी पडलं होतं ना, तर हे बघा ही सोयाबीन आहे ती. हे गाईला आज मी इथं पाटात पाणी पाजतोय हा. तिला हौदातली सवय, पण तहान लागल्यावर पितात कुठले पण गुरं, फक्त सर्जा कुठलं पण पाणी पित नाही. सर्जा लय नाटकी, पण खिल्लरीला तहान लागली होती, पेली खिल्लरी पाटातलं पाणी. आत्ता 4:30 वाजलेत, एकदा पाणी तर बघून आलो. हिऱ्याला मी परत बाहेर घेतले, बैलगाडीला बांधतो त्याला. इथं घास टाकलाय खायला, एवढा घास टाकला ना बस, त्याला परत संध्याकाळी वगैरे काही खायला टाकायचं नाही, कारण तो आत्ता पाणी वगैरे पिलंय व्यवस्थित. कमेंट अशी आली की सर्जा चिमण्या, शुभश्री आणि राणीची जन्मतारीख. तर सर्जेची जन्मतारीख आहे 9 ऑक्टोंबर 2019. सर्जेची 9 ऑक्टोंबर 2019. चिमण्याची जन्मतारीख आहे, ए बैल इकडे ये ना, इकडे ये ना, इकडे ये. तर आणि चिमण्याची जन्मतारीख आहे 1 नोव्हेंबर 2020. त्याच्यानंतर राणी, राणी 22ची मला वाटते, 2022ची, 22 नाही 2023ची राणी. राणीची समथिंग आता माझ्या लक्षात नाही बरं का, बघावं लागेल, लिहिलेली आहे माझ्याकडं राणीची जन्मतारीख. ती चिमण्या झाल्यानंतर त्याच्यात एक पोळा सोडून दुसऱ्या पोळ्याला झाली होती, म्हणजे चिमण्या 20चा तर 21चा पोळा गेल्यानंतर राणी 2022 किंवा 23ची असेल, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी झाली होती, म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झाली असेल राणी. आणि शुभश्री मेमध्ये झालेली, एक बहुतेक 11 किंवा 19 मे 2000, लॉकडाऊनला 20, हा 22ची, 22 नाही, 21ची असेल. शुभश्री 21ची असेल. 2000 म्हणजे मेमध्ये 21ची असेल शुभश्री. म्हणजे अंदाजे बरं का, म्हणजे ह्या दोघांची तर माझ्या लक्षात आहे, लिहिलेले आहेत माझ्याकडे जन्मतारीख, पण आता कुठे लिहिले आहेत ते माझ्या लक्षात नाही, बघावं लागतील. खिल्लरीला चरून तिच्या जागेवर बांधले आणि आज पण हा बोर चालू केला आहे. ह्या शेणावर पाणी मारायचं आहे, ह्या शेणाला ओलं करायचं आहे म्हणजे थोडंसं, कारण ह्याच्यातली उष्णता कमी झाली पाहिजे, म्हणजे गांडूळ ह्याच्यात काम करतात. जिथं पाणी चालू आहे ना तिथं चांगलं गांडूळ खत पण झालं आहे, पण तरी पण तिथं पण थोडं पाणी मारतो आणि शेणावर पण पाणी मारून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं भिजवायचं ह्याला, एक 2-3 दिवस ह्याची उष्णता जाईपर्यंत भिजवायचे. मग नंतर ह्याच्यात ओल राहते, ओल संपल्यावर पाणी मारायचं. पण हे 2-3 दिवस तर कंटिन्यू मारावं लागेल पाणी. बाकी पुढं पण मारायचे पाणी कोरड्या शेणावर पण. तर मित्रांनो, आत्ता वाजले 10:30 रात्रीचे. मी म्हटलं होतं ना रात्री लाईट येणार आहे, तर मी आलो ज्वारी भिजवायला आणि माझ्यासोबत आलाय मोत्या. ए, तू कशाला आला इथे भिजायला, पळ तिकडं. तर मोत्या आला माझ्यासोबत, आता रात्रभर इथंच बसन. मोत्या, जर बिबट्या आला ना तर अगोदर तुला खाईन. आणि मी बाज सोबत घेऊन आलो बरं का, बाज आणि आपले कपडे वगैरे इकडे घेऊन आलो आहे मी, कारण मी इथं झोपणार आहे, कारण घरी जायला उगं पाय दुखतात. मोत्या आणि ह्यो मोत्या उगाच उगाच माझ्यासोबत आला. आता मी तर मस्त पांघरुणात झोपन आणि मोत्या काय करेन. आणि इकडं आपल्या ज्वारीला पाणी चालू आहे, तरी 2 रात्री तरी इकडं झोपावंच लागेल, 2 रात्री ज्वारी व्हायची नाही. मोत्या आता बस गप, आलास ना बस गप. ह्यानी घरी बसायचं ना तर ह्याला वाटलं मी दरवेळेस सारखं शेतात येऊन परत घरी जाणार आहे काय की. मग आता माझ्यासोबत बसन नाही तर मग एक अर्धा एक तास वाट बघून जाईन घरी, कारण घरी तिथं कसं तो एका जाग्यावर बसतो, तिथं लय गरमी आहे. नाही तर शेडमध्ये आपल्या भुसकाटात जाऊन बसतो ना गुरांपाशी, तर तिथं पण भरपूर गरमी लागते मोत्याला. त्याच्यामुळे मोत्या पळ घरी, पळ पळ. आता त्याला किती पळ म्हणलं ना तो जाणार नाही. मोत्या पळ तिकडं, पळ पळ मोत्या पळ तिकडं, नाही जात तो. <laughs>